फोटोला फोटोने उत्तर आम्हालाही देता येतं. यात कसला आला पराक्रम अनिल बाबू? महायुतीतील घटक पक्षाच्या नेत्याचा आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस यांच्यासोबत फोटो नसेल तर आणखीन कोणासोबत असेल सांगा जरा. anil deshmukh यांना आमचा प्रश्न आहे, आम्ही तुम्हाला मागितलेले पुरावे तुम्ही का देत नाही आहात? त्यानंतरच्या एकदा तुम्ही पुरावे द्या, त्यानंतरच्या 3 तासात तुमचा पर्दाफाश करण्यासाठी आमचे पुरावे सज्ज आहेत अनिल बाबू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फोटोला फोटोने उत्तर आम्हालाही देता येतं अनिल बाबू, यात कसला आलाय पराक्रम? महायुतीतील घटक पक्षाच्या नेत्याचा आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस यांच्यासोबत फोटो नसेल तर आणखी कोणासोबत असेल, असं म्हणत Chitra Wagh यांनी माजी गृहमंत्री anil deshmukh यांच्यावर पुन्हा एकदा टीकास्त्र सोडलंय. anil deshmukh यांनी आपल्या सोशल मीडिया हँडलवरून देवेंद्र फडणवीस यांचे समित कदम यांच्यासोबतचे काही फोटोज व्हायरल केले होते. त्या फोटोला उत्तर देताना Chitra Wagh यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान Chitra Wagh यांनी याच सुमित कदम यांचा शरद पवार आणि दिवंगत काँग्रेस नेते पतंगराव कदम यांच्यासोबत असलेला एक फोटो देखील समाज माध्यमातून व्हायरल केलाय. anil deshmukh यांना आमचा एक प्रश्न आहे, आम्ही तुम्हाला मागितलेले पुरावे तुम्ही का देत नाहीत, असा सवालही Chitra Wagh यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून anil deshmukh यांना विचारलाय. या व्हिडिओत त्या पुढे काय म्हणतायत ते बघूयात.
फोटोला फोटोने उत्तर आम्हालाही देता येतं. यात कसला आला पराक्रम अनिल बाबू? महायुतीतील घटक पक्षाच्या नेत्याचा आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस यांच्यासोबत फोटो नसेल तर आणखीन कोणासोबत असेल सांगा जरा. anil deshmukh यांना आमचा प्रश्न आहे, आम्ही तुम्हाला मागितलेले पुरावे तुम्ही का देत नाही आहात? त्यानंतरच्या एकदा तुम्ही पुरावे द्या, त्यानंतरच्या 3 तासात तुमचा पर्दाफाश करण्यासाठी आमचे पुरावे सज्ज आहेत अनिल बाबू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान ईडीच्या कारवाईपासून वाचवण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी मला एक प्रस्ताव दिला होता, मात्र मी तो नाकारला. हा प्रस्ताव घेऊन एक व्यक्ती माझ्याकडे आली होती, त्या व्यक्तीचं नाव म्हणजेच समित कदम असं होतं, असा खुलासा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते anil deshmukh यांनी नुकताच केलाय. एक पत्रकार परिषद घेऊन त्यांनी हा खुलासा केलाय. राज्याचे माजी गृहमंत्री anil deshmukh यांनी आरोप केलेले जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी आता अखेर मौन सोडलंय. 3 वर्षापूर्वी anil deshmukh यांनीच बोलावल्यानं शासकीय निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली होती, असा दावा समित कदम यांनी केलाय.
संबंधित प्रकरणात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांना अडचणी सांगून मदत करण्याची माझ्याकडे विनंती केली होती, असा दावा समित कदम यांनी केलाय. anil deshmukh यांच्या या आरोपाची सत्यता तपासण्यासाठी पुढील तपास केला जाणार आहे. समित कदम आणि anil deshmukh यांच्यातील या वादामुळे महाराष्ट्रातील राजकारण आता चांगलंच पेटलंय आणि त्या राजकारणाची जोरदार चर्चा देखील रंगतीये. त्यामुळे एकूणच या प्रकरणामुळे anil deshmukh हे चांगलेच अडचणीत येऊ शकतात असं चित्र सध्या तरी निर्माण झालंय. तर दुसरीकडे तुम्ही पुरावे द्या, त्यानंतर 3च तासात तुमचा पर्दाफाश करण्यासाठी आमचे पुरावे सज्ज आहेत, असं आव्हान Chitra Wagh या व्हिडिओच्या माध्यमातून देताना दिसतायत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.